शांती ब्रह्मशांती सर्वगुण शांती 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 रामा शांती हरि ओम. तत्ब्रह्माचनमस्तु शांतो सुनिरो वरदो प्रसन्नो सुस्थिरो सुप्रतिष्ठो. हरे नमः हरे नमः हरे नमः. गोकुळीचा सुगंध परनायिका बालकृष्ण नंद आनंद नर नारी. या शुभ मंगल प्रसंगी या ठिकाणी भगवत प्रेमी आलेले सर्वत्र सद्भक्त किंवा त्याप्रमाणे या क्षेत्रातील नागरिक भक्तजन आणि सद्भक्त अनुयायी चालक वृंद वेगवेगळ्या परिसरामधून आलेले आहेत. भगवत प्रेमी परमपूज्य माता माऊली आज आणखी अधिक पुरुषोत्तम. तर काल्याचं कीर्तन मी कितीतरी सांगितलं. तर हा जो भागवत संहिता ग्रंथ झालेला आहे, पूज्यपाद भगवान शुकाचार्य राजा परीक्षितीला आणि दशमस्कंदामध्ये 92 अध्याय बालकृष्ण भगवान गोळणी गोपाळ त्यांचं चरित्र ते विसरत आहे. कीर्तनकार कोणताही सांगूच शकत नाही एवढं. अल्पांशात त्यांचं स्मरण करणं, का स्मरण करावं? त्या स्मरणामध्ये एक शक्ती आहे. कोणती शक्ती आहे? त्या ठिकाणी नामस्मरण, कृष्ण कृष्ण किंवा विठ्ठल विठ्ठल हे आपण जे नाम गातो त्यामुळे आपल्या अंतःकरणामध्ये तीन दोष आहेत. पहिला मल दोष आहे. मल दोष म्हणजे पापात्मक पाप प्रवृत्ती आणि भोगाकांक्षा वाढत चालते, उपभोग आवडतात. उपभोग का आवडतात? तर त्या मल दोष आहे म्हणून त्याच्यामुळे आणि मल दोष नष्ट होतो. नामसंकीर्तनामधून एवढं प्रभावी साधन आहे नाम पापाला गाळून टाकण्याचं जे प्रभावी साधन म्हणजे जळतील पापे जन्मांतरी. आणि संत पर्याय देत असताना याहून आणि नाही काही साधन तसे अनुभवाचे प्रभावी साधन आहे. त्याच्याप्रमाणे आणि एक मल दोष नष्ट झाला, एक साधे तो खुद पुढे विक्षेप दोषही जातो. विक्षेप म्हणजे का? चित्ताच्या समाधान अवस्था नाही, त्याला विक्षेप म्हणतात. सदा राहील समाधान हेच देवाचे लक्षण. तर या ठिकाणी काय आहे की लीला संकीर्तनामधून विक्षेप दोष नाहीसा होतो. आता राहिला आवरण दोष म्हणजे जगदाभास, तो गुण संकीर्तनामधून जातो. आणि त्याच्यापैकी ज्ञानेश्वरी आणि भागवत भागवतामध्ये आपण कसा व्यवहार करावा, आपला ज्ञानेश्वरीमध्ये किंवा तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये आपण व्यवहार कसा करावा शिकण्याचं शास्त्र आहे ते. पण आपण काय ठरवतो म्हणजे आपलं ते ग्रंथ नाही, ते संन्यासी लोकांचा आहे. म्हणजे संन्यासी लोकांना नाही. आपण व्यवहार करीत असतो, कसा व्यवहार करावा शिकण्याचं शास्त्र ज्ञानेश्वरी. आणि त्याप्रमाणे आपण जेवढं आपलं आयुष्य आहे, प्रत्येक आता हे शरीर आहे, प्रत्येकांना चार दुःख आहेत. आता चार दुःखाला आम्ही विसरून गेलो, एक जन्म होऊन गेले ते दुःख त्याला आम्ही विसरलो. पण दुसरं दुःख कोणतं पुढे येणार? आयुष्य म्हणजे 7 दिवसच होतं. आणि आपल्याला या भागवत संहितेची गरज आहे, ज्ञानेश्वरीची गरज आहे. आपलं जे शरीर सुटणार आहे ते आपण जर जे वार मोजले, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, 7च दिवस आहे. कधी का असना, कोणत्या का महिन्याला, कोणत्या वर्षाला असना, पण या 7 दिवसातच आपले शरीर सुटणार आहे. पण भागवत संहिता ग्रंथ जे या ठिकाणी चालू आहे, जे वाचन करतात, कोणी कन्या पुत्र होते जे साधन. आणि सर्वच ऐकणाऱ्या भाविकांना शरणागती अर्पण करून मी आशीर्वाद मागत आहे. आणि आशीर्वाद दिल्यानंतर सांगण्याचं शिकवण्याचं काय भाग नाही, सगळ्यांना माहिती आहे. दास करणे सेवा, दास करून सेवा, दास करून सेवा, आशीर्वाद द्यावा, आशीर्वाद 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 माझे माझे हात सेवकांच्या सेवकांचा सेवा करण्याचा योग मिळावा. त्याप्रमाणे माझ्या अंतःकरणामध्ये असणारं प्रेम, 9 प्रकारच्या भक्ती आहेत आणि भागवत संहितेमध्ये 2 आहे, कांता सख्तीन वात्सल्याशी भक्तीचे 11 साधन आहेत. आनंद हा साधनेमध्ये असतो, साधनामध्ये सुखरूपच आहे, अनुभव शून्य अवस्था. त्याबरोबर सगळ्यात प्रमुख साधना नामजप हा माझा अंतःकरणाचा विषय असा आशीर्वाद मागितला, तो आम्हाला मिळाला. आशीर्वाद हा डोळ्यातून मिळत असतो, देवाला दृष्टी घटना मी बोलत नाही. कृपा कटाक्ष मिळाले आपल्या परी बाप रुक्मा देवी केले भक्ताचे दिले वरदान. आणि त्याबरोबर आता सर्वच भाविक जे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना मी माझे आशीर्वादात्मक संदेश अर्पण करीत आहेत. माझ्याकडे योग्यता अधिकार पात्रता नाही, विशेषतः भगवान रुक्मिणी पांडुरंग भगवान गोपाळ यांच्याकडे मी संकल्प अर्पण केलेला आहे. तो परिपूर्ण होणार. तो संकल्प कोणता? या परिसरातील कुमारापासून वृद्धापर्यंत सर्वांना दीर्घ आयुष्य, तेही ऐश्वर्युक्त प्राप्त होऊन व्यवहार करीत असताना आपणाकडून इतराला सुख लागेल. त्याप्रमाणे जेवढा म्हणून पारमार्थिक साधना त्यांनी संभावितून करून घेऊन अनंत कोट कल्याण होऊन जीवत्वाचा भात होऊन भक्तिप्रेमाच्या सुखाच्या लाभामध्ये सुखमय जीवन होणार. हो, त्याप्रमाणे आज त्याला काळाचं कीर्तन म्हणतात. या ठिकाणी ज्यांनी सेवा अर्पण केलेली आहे आणि त्यांचा हाताचा स्पर्श झालेला असतो, त्यामुळे आणि त्या काळामध्ये भगवंतासंबंधी प्रेम उतरले असतो. तो काला सेवन केला की मग भगवंत नामासंबंधी प्रेम निर्माण होऊन प्रेमयुक्त नामजप घेणे हा संतांचा काल आहे. हरिनाम खिचडी काला प्रेमी मोहिला सगळ्यांनी. आणि त्याबरोबर तत्वज्ञ ज्ञानी आहेत ते जीवात्मिक काला, जीव ब्रह्मिक काला असं म्हणतात. पण संतांचा काला तो नाही. कारण तुका म्हणजे कैची घेऊन कुठे जीव निराळा. आणि हे जग जे आहे हे समजतही श्री वासुदेव ज्ञानोबरांचा चित विलासवाद किंवा ईशा वाशमिदं सर्व जगतींचे जगताम जगतेन तक्तेन भुंजिता मा ग्रिजा तसे. संतांचा काला म्हणजे हरिनाम खिचडी काला, जीवात्मिक सुख आहे. पण ते केव्हापासून आले? भगवान तिथं आल्यानंतर. आज कालाचं जग असल्यामुळे भगवान प्रकट झाल्यापासून आणि कुमारा अवस्थेमध्ये आणि त्याप्रमाणे बाल अवस्थेमध्ये आणि जे कार्य आहे ते फक्त गोकुळामध्ये आणि गाय राखण्यापर्यंत एवढंच आहे. हे जसे केले नारायणे रामता गोधने राखित आहे. हे कार्य असं आहे की ते प्रगट कुठे झाले हा भाग इथं आहे केलेला आहे, ते समज पडलं नाही. त्याप्रमाणे राखण करणारे राक्षस झोपी गेले, पण यशोदा काही करते आपले देवकी देवकी म्हणाली त्यांना झाकून ठेवा, लपवून ठेवा, जरी कंसाची कळेल माझ्या बाळाची मारेल. असं म्हणण्याबरोबर ते सेवा कार्य होतं समयमध्ये तेल टाकण्याचं. त्याबरोबर संत नामदेव महाराजांना माहिती होते की आज भगवान प्रगट होणार. नंदराजांच्या वाड्यातून ते बाहेरच गेले नाही. त्यामुळे वसुदेव आले, बालक भगवान ठेवून दिले आणि त्या मुलीला केव्हाच निघून गेले. आईलाही कल्पना नाही. प्रथम सुरुवातीला गोपावेशात संत नामदेव महाराज होते, त्यावेळेस उद्धव वेशामध्ये होते. घरी वाक्यवाळे अंधू कृष्ण नवनीत चोरी, परब्रह्म निष्काम परब्रह्म निष्काम तो हा गवळिया घरी, तो हा गवळिया घरी, वाक्यवाळे अंधू कृष्ण नवनीत चोरी. मन हरीचे पाऊले जरा,
मनातील गवळणी हरीचे पाऊले मनाची गवळणी हरीचे पाऊले धरा.
कारण गोकुळ या शहरामध्ये केलं चरित्र. आता सुख आहे ना, सुखाचं स्वरूप आम्हाला माहिती नाही. सोन्याबरोबर काय झालं? चिंता ते पळाली गोकुळा बाहेरी, प्रवेश केला देवी, घरोघरी झाला लक्ष्मीचा वास, दैन्य दारिद्र्याचा त्रास झाला. अष्टमा सिद्धी आल्या ना तिथं लक्ष्मी देवी आली. त्यावर सगळ्यांच्या अंतकरणामध्ये ते जे सहा विकार आहेत ते निवृत्त झाले आणि भगवंत नामाचं निर्माण झालं. त्या प्रेमामुळे त्या आनंदामध्ये त्यांचं म्हणजे भगवत नामाचा जो आनंद आहे त्या आनंदामध्ये याला भक्ती सुख म्हणतात. आम्हाला जे सुख आहे ते सुख म्हणजे ते कोणतं? त्याचं उत्तर असेल सुखाचं स्वरूप सांगतो आपण. आपण कशामध्ये सुख ठरवतो? म्हणजे नको आहे. म्हणजे आपण एक नियम केला आहे किंवा 7 दिवस म्हणजे सतत आहे.